नमस्कार, कसे आहात? स्वस्थ आणि मस्त ना? आज आपण चातुर्मासाबद्दल बोलूया. आपल्याला निरोगी जीवनशैलीचा आपला अभ्यासच चाललेला आहे. नुसता अभ्यास नाही, आपल्याला जीवनशैली आचरणातच आणायची आहे आणि जीवनशैली आचरणात आणली तरच आपण निरोगी राहू शकतो. आपण जर जीवनशैलीकडे किंवा आपल्या दैन दिनचर्येकडे दुर्लक्ष केलं आणि आपण आपल्या मनाला येईल तसं लहरी खातर आणि इमर्जन्सी म्हणून आणि कसंही आपण वागत गेलो तर आजार होणं हे निश्चित आहे. त्यामुळे नि निरोगी जीवनशैलीचं महत्त्व आपण सगळे जाणता. जर निरोगी जीवनशैली हवी असेल, निरोगी राहायचं असेल तर आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये काही बदल हे करायचेच असतात. आता हे जे बदल आहेत ना ते सातत्याने करावे लागतात आणि ते सातत्याने एखादा बदल केला ना तर मग तो आपला स्वभावच होऊन जातो. जसं आपण रोज आंघोळ करतो ना तर आपला आंघोळीचा स्वभावच होऊन गेलेला असतो. एखाद दिवशी आपण आंघोळ नाही केली तर आपल्याला बेचैन होतं, विचित्र वाटतं, नाही नाही आंघोळ केली पाहिजे, त्याशिवाय बरं नाही वाटत. सो ह्या ज्या छोट्या छोट्या सवयी असतात ना ह्या आपला स्वभाव होऊन गेला पाहिजे. जेव्हा स्वभाव होतो तेव्हा त्याच्यासाठी आपल्याला विशेष काही प्रयत्न करावे लागत नाहीत आणि आपण अगदी सहज करून टाकतो आणि कधी करून टाकतो हे देखील आपल्या लक्षात येत नाही. तर अशा निरोगी जीवनशैलीसाठी ज्या काही चांगल्या चांगल्या सवयी आहेत त्या जर आपल्याला नीट स्वभाव करायचे आहेत, म्हणजे ते आपल्या सवयीच करून टाकायच्या असतील ना, तर हे चातुर्मासाचं महत्त्व मला खूप आवडतं. म्हणजे आपल्याकडे पूर्वीपासूनच चातुर्मासामध्ये छान नियम केले जातात आणि मग काहीतरी एखादा नियम आपण करतो. असं बघा की दरवर्षी जर चातुर्मासामध्ये आपण एखादा नियम केला, चांगला नियम आपण विचार करून केला जो आपल्याला झेपणार आहे, पटणार आहे, आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे, आपल्या व्यक्तिमत्वासाठी चांगला आहे, आपल्या कुटुंबासाठी चांगला आहे, आपल्या धर्मासाठी चांगला आहे, आपल्या राष्ट्रासाठी चांगला आहे, आपल्या सगळ्यासाठी चांगला आहे, असा जर काही एक नियम आपण प्रत्येक चातुर्मासामध्ये एक छोटासा नियम आपण केला तर तो आपला हळूहळू चार महिने करता करताना तो स्वभाव होऊन जातो आणि मग तो वेगळा राहत नाही आपल्यापासून आणि मग तो आपण पाळतच जातो आणि मग ती आपली एक सवय होते आणि तो एक निरोगी जीवनशैलीसाठी किंवा निरोगी समाजासाठी किंवा स्वास्थ्यासाठी अतिशय एक चांगला विषय होऊन जातो. मला ही चातुर्मासामधल्या नियमांचं ना खूप कौतुक वाटतं. आपल्याकडे पूर्वी ना बायका नियम करायच्या. पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की एखादा नियम करणं, पहिला आधी एखादा संकल्प करणं, त्या संकल्पाने एखादा नियम करणं आणि तो नियम नियमितपणे पाळणं आणि मग त्याचा तो स्वभाव होणं आणि मग त्याचा फायदा नक्कीच होतो. तर हे सगळं पण खूप अवघड आहे. पूर्वीच्या बायका खूप छान नियम करायच्या की हजार तुळशी वाहीन कृष्णाला, की प्राजक्ताची फुलं शंभर वाहीन रोज कृष्णाला, किंवा केळीच्या पानावर जेवीन, असे कितीतरी ना नियम पूर्वीचे फार छान होते आणि ते छान होते, त्याच्यामागे शास्त्रही होतं आणि त्याच्यामध्ये स्वभावही होता. आणि चातुर्मासामध्ये असंच आपण बघितलं की ऋतू बदल होतो, वर्षा ऋतू असतो, त्यानंतर पुन्हा ऋतू बदलतो. या चातुर्मासामध्ये नियम करणं काही आणि आरोग्य उत्तम ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण चातुर्मासामध्ये निरोगी जीवनशैलीसाठी काही नियम आपल्याला करता येतील का, तर आषाढी एकादशीपासून आपण काही चांगले नियम, मनाचा संकल्प करूया. पहिल्यांदा संकल्प करणं हे खूप महत्त्वाचं आहे की दृढ निश्चय करायचा आहे मला, आणि त्याच्यासाठी आपण अक्षरशः आचमन करून आणि मनामध्ये संकल्प करून असंही आपण करतो. सो त्याचा संकल्प व्यवस्थित करायचा, सगळ्या स्थल कालाचा उल्लेख करून आपण संकल्प करतो आणि मग तो संकल्प केल्यानंतर, तो संकल्प सोडल्यानंतर आपण तो रोज नित्यनियमाने तो पाळायचा काटेकोरपणे प्रयत्न करतो. असे आपल्याला चातुर्मासामध्ये कितीतरी छान निरोगी जीवनशैलीसाठी साठी खूप नियम करता येतील. आणि म्हणून मला असं वाटतं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे एक छान आहे की चातुर्मासामध्ये एक छान नियम करायचा आणि तो नियम चार महिने पाळायचा आणि मग पाळल्यानंतर त्याचं उद्यापन करा, पण त्यापेक्षासुद्धा तो एक आपला स्वभावच होऊन जातो आणि मग पुढे देखील आपण तो करत राहतो. असे काही छान छान निरोगी जै जीवनशैलीबद्दलचे आपण नियम करू शकतो. कुठले बरं करू शकू? अगदी साधे साधे एकच नियम, पण दरवर्षी एक चांगला नियम केलात ना तो तुमचा स्वभाव झाला. पुढच्या वर्षी आणखी एक चांगला नियम, त्याच्या पुढच्या वर्षी आणखी एक चांगला नियम. तर अशा तऱ्हेने आपलं व्यक्तिमत्वामध्ये चांगलं सुपरिवर्तन होऊ शकतं. आणि म्हणून आपण चातुर्मासाच्या नियमांबद्दल अधिक काटेकोरपणे विचार करूया आणि ते काही नियम करू शकतो. तर याच्यामध्ये आपल्याला एक नियम करता येईल, जे सकाळी सूर्योदयापूर्वी उठत नाहीत त्यांनी एक नियम करायचा की हां, मी सूर्योदयापूर्वी उठीन आणि सूर्याला अर्घ्य देईन किंवा मी रोज अग्निहोत्र करीन. हा सकाळचा नियम झाला. तिसरा नियम करता येईल की मी रोज नेमानी योगासनांसाठी वेळ देईन, मी रोज योगासनं करेन किंवा मी रोज अकरा ओंकारच करेन, एकवीस ओंकार करेन. तर हा एक चांगला नियम करता येईल आपल्याला की रोज सकाळच्या वेळेला एकवीस ओंकार करेन. मग रोज मी योगासनं करेन, हा एक आपल्याला नियम करता येईल ज्याने आपली आपलं आरोग्य उत्तम राहील. किंवा मी प्राणायामाचा नियम करेन, मी रोज पंधरा वीस मिनिटाचा प्राणायाम करेन.
त्यानंतर आपण आणखी नियम करू शकतो की स्वयंपाक करताना स्वयंपाकघरात जाण्यापूर्वी मी स्नान करूनच जाईन. हे आपल्याकडे पूर्वी ना स्वयंपाकघराला खूप शुचिता, स्वयंपाकघराची शुचिता खूप पाळली जायची, कारण अन्न हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण जसं अन्न तसं मन, जसं अन्न तसं तन, आणि म्हणून अन्नाचं पावित्र्य याला आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्व दिलं आहे. आता जे आपण बघतो ना, हे खरं खरं वेडाचारच आहे. तुम्हाला मी क्रिटिसाइज करते असं वाटेल, टीका करते असं वाटेल, पण आत्ता आपण कुठेही आपल्या अन्नाच्या शुचितेबद्दल आपण विचारच करत नाही. आपण कुठेही उभं राहून खातो, घाण असते, धूळ असते, शेजारी उकिरडा असतो, कचऱ्याची मोठी हे असते. आणि अशा ठिकाणी मी खूप ठिकाणी असं बघितलं आहे की तिच्या जवळच पाणीपुरीचा हे असतो आणि लोकं तिथे उभं राहून आरामात पाणीपुरी खातात. लक्ष्मी रोडसारख्या रस्त्यावर जिथे वाहनांची सारखी ये ये जा असते आणि तिथे कोपऱ्यावर काही ना काहीतरी खाण्याचे स्टॉल लागलेले असतात, तिथे उभं राहून लोकं खातात. सी, रस्त्यावरची सगळी धूळ तर तुमच्या अन्नामध्ये उडतेच उडते. आता हे आपण एरवी हायजीनचा खूप विचार करतो आणि मग हे काय चाललंय आपलं? तर अन्नाची शुचिता ही महत्त्वाची आहे. या चातुर्मासाच्या नियमामध्ये आपण अन्नाची शुचिता पाळूया. एक गोष्ट आणखी एक नियम आपल्याला पाळता येईल की आंघोळ करूनच स्वयंपाकघरात जायचं, न आंघोळ करता स्वयंपाकघरात प्रवेश नाही. स्वयंपाकाला लागताना आपण आंघोळ करायची, आंघोळ करून मगच स्वयंपाकाला सुरुवात करायची. हा एक किती चांगला नियम आपल्याला करता येईल. अन्नाची शुचिता हा खूप महत्त्वाचा आहे. जितकं अन्न पवित्र तितकं मन पवित्र, तितके विचार चांगले. आणि म्हणून जर आपल्याला समाजामध्ये सुद्धा परिवर्तन हवं असेल तर मी तर म्हणेन हे जे सगळं अन्न आपण वाटेल ते खातोय आणि अविचाराने घेतोय आणि कुठेही खातोय, कोणाच्याही दृष्टीचं खातोय, कोणाच्याही हाताने बनवलेलं खातोय, या बाबतीत आपण खरंच थोडंसं सजग राहण्याची गरज आहे. आणि अन्नाच्या बाबतीत आत्ता आपण खूपच बेफिकीर झालेलो आहोत. काय होतंय त्याला असं म्हणून आपण कुठेही खातो. हे तर थोडा संयमाचा अभाव आहे, स्वाद संयम, थोडासा संयम हवा आपल्या जिभेवर. आणि नाही आता मी इथे बाहेर खाणार आहे, आपण घरी जाऊन जेवूया, घरी जाऊन भात टाकूया, असं आपल्याला सहज म्हणता येईल. तर अशा तऱ्हेने अन्नाच्या शुचितेचा एक नियम आपल्याला करता येईल. मी पानामध्ये घेतलेलं अन्न टाकणार नाही, मी जेवढं घेईन तेवढं पूर्ण खाईन. स्थूल व्यक्तीने असा नियम करता येईल की मी एकदाच वाढून घेईन, एकदा वाढून घेतलेलंच अन्न घेईन, त्यानंतर मी परत वाढू परत अन्न घ्यायला म्हणजे सेकंड हेल्पिंग मी घेणार नाही. अशा तऱ्हेने आपल्याला अन्नाच्या बाबतीत किंवा माझ्या अन्नामध्ये अन्नाचा रोज मी नैवेद्य दाखवेन. त्यामुळे आपण आपोआपच शिळं तामसी असं अन्न खाणार नाही, चांगलंच अन्न खाऊ. का तर मला या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. रोज मी देवाला नैवेद्य, माझ्या ताटाचा नैवेद्य दाखवेन आणि मगच ते अन्न खाईन. त्यामुळे मग आपण आपोआपच तामसी अन्न, बाहेरचं अन्न किंवा शिळं अन्न असं आपण ताटात वाढून घेणार नाही आणि मग त्यापासून आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं. सो असे हे जे छोटे छोटे चातुर्मासातले नियम आहेत ना, हे खूप चांगले आहेत. दुपारच्या वेळेला मी काही स्वाध्याय करेन. मी चातुर्मासामध्ये एक ग्रंथ वाचायला घेतला, रोज थोडासा, भले तुमचे नोकरी आहे, कामधंदे आहेत, उद्योग आहेत, शिक्षण आहे, पण जरी काही असलं तरी देखील एक स्वाध्याय आपला हा झालाच पाहिजे. सो एक ग्रंथाचं परिशीलन, मी तुकारामांची गाथाच घेतली, मी रामदास स्वामींचा दासबोधच घेतला, मी ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी घेतली, मी भगवद्गीता घेतली. आपल्याकडे किती एक ग्रंथ आहेत, कितीतरी गुरुंनी लिहिलेले चांगले चांगले ग्रंथ पण आहेत. सो आपण कुठलाही एखादा आपल्या आवडीनुसार एखादा ग्रंथ जरूर ठेवावा आणि दुपारच्या वेळेला किंवा रात्री झोपण्यापूर्वी तरी किंवा सकाळी उठल्या उठल्या तरी मी एका ग्रंथाची भले दोनच पानं पण मी दोन पानं वाचीन. तर अशा तऱ्हेने स्वाध्यायाचा नियम आपल्याला करून घेता येईल. सो चातुर्मासामध्ये असे खूप छान छान नियम आहेत. मग संध्याकाळच्या वेळेला मी रोज देवाला समई लावेन. तिन्ही संध्येच्या वेळेला मी बाहेर जाणार नाही, मी समई लावेन. रोज एखाद्या देवासमोर ठरलेल्या वेळेला, नियमांचं ते महत्त्व खूप आहे की त्या ठरलेल्या वेळेला आपल्याला ती गोष्ट करायची आहे. यांनी आपलं आयुष्य एक नियमबद्ध, एक शिस्तीचं आणि एक उन्नत असं आयुष्य होऊ शकतं, ते शिस्तशीर आयुष्य होऊ शकतं आणि त्याचे सुपरिणाम नक्कीच होतात. आरोग्यावरही होतात, मानसिक स्थैर्यावरही होतात, बौद्धिक कु कुशाग्रतेवरही होतात. आणि मग हे सगळं जर असलं, आपलं शरीर, मन, प्राण, बुद्धी हे जर चांगलं असेल, स्वस्थ असेल, तर आपल्याकडे समृद्धी यायला काही अडसरच नाही आहे. त्यामुळे आपण संपन्न आणि समृद्धही होऊ शकतो. आणि म्हणून हे जरी किती छोटे वाटले नियम तरी चातुर्मासामधले हे नियम हे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आपल्याला काही धर्मासाठी आपल्याला काही नियम करता येतील की आपल्याकडे आता बघितलं आपण की धर्माचं महत्त्व खूप आहे. धर्मो रक्षति रक्षिता, आपल्याला थोडं धर्माने वागायला हवं. आणि म्हणून मग धर्माने वागताना एक छोटा नियम चार महिन्यामध्ये की बाबा मी गंध लावल्याशिवाय किंवा बायकांनी मी कुंकू लावल्याशिवाय घराबाहेर पडणार नाही, किंवा सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी रोज गंध लावेन. आपल्याकडे पूर्वी पुरुषही गंध लावायचे, आपण का सोडून दिलं?
बायका कुंकू लावायच्या, आपण का सोडून दिलं? सो आपण पुन्हा एकदा या सवयी लावून घेऊ शकतो की गंध आणि कुंकू लावणं याचंही खूप शास्त्रीय, यालासुद्धा खूप शास्त्राधार आहे, याचं खूप शास्त्रीय महत्त्व आहे. आपण ते न जाणून घेता सोडून दिलेलं आहे. सो पुरुषांनीसुद्धा घराबाहेर जाण्यापूर्वी मी गंध लावीन, मी गंधाचा टिळा लावीन आणि स्त्रियांनीसुद्धा कुंकू जे हळदीपासून बनवलेलं आहे असं कुंकू मी लावीन, असा एक नियम आपल्याला करता येईल. तिन्हीसांजेच्या वेळेला घरामध्ये रामरक्षा आणि मारुती स्तोत्र होईल, त्याचे ध्वनी, त्याचा नाद घरामध्ये पसरेल आणि या घरामध्ये एक वातावरण पवित्र, शांत आणि घरामधल्या लोकांचं अंतःकरण अंतःकरण पर्यावरण असं सगळंच आपलं काही चांगलं या नियमाने करता येईल आपल्याला. धर्मासाठी आपल्याला आणखी खूप काही गोष्टी करता येतील. एखादा जप करता येईल की मी माझ्या राष्ट्रासाठी, मी माझ्या धर्मासाठी रोज रोज एक आपल्या आवडत्या मंत्राची, स्तोत्राची, मंत्राची जपमाळ करता येईल. अशा तऱ्हेने धर्मासाठी करता येईल. पर्यावरणासाठी आपल्याला खूप गोष्टी करता येतील की नाही चातुर्मासामधल्या नियमामध्ये मी प्लास्टिकची बाटली विकत घेणार नाही, एवढा एक साधा नियम. काहीच नाही केला मी चातुर्मासामध्ये, काय नियम केला? आणि आपण एकमेकांना विचारूया, एकमेकांना सांगूया काय नियम केला तुम्ही. सो आपण पर्यावरणासाठी नियम करू, मी प्लास्टिकची बाटली विकत घेणार नाही. आता ते छान बाटल्या मिळतात विकत, स्टीलच्या आहेत, तांब्याच्या आहेत. एक बाटली आपल्याला प्रवासासाठी हवी असेल तर आपण एखादी बाटली विकत घ्यावी. आणि प्लास्टिकच्या पाण्याचं असंही आता खूप संशोधन चाललं आहे की प्लास्टिकच्या बा बाटलीतलं पाणी हे याचे खूप हानिकर परिणाम आहेत आणि ते आपण वाचतोही, ऐकतोही. मग काय झालं, मग आपण चातुर्मासामध्ये नियम करू शकतो, मी प्लास्टिकची बाटली किंवा बाटलीतलं पाणी मी विकत घेणार नाही. याच्यामुळे सुद्धा जर असं प्रत्येकाने नियम केला ना तर केवढं आपलं प्रदूषण वाचेल, केवढा कचरा कमी होईल प्लास्टिकचा. सो मी प्लास्टिकचा कमीत कमी वापर करेन. या ज्या आपल्या दिवसभराच्या दिनचर्येमधल्या गोष्टींमध्ये आपण बघू शकतो की मी काय कुठे कुठे प्लास्टिक वापरते, तिथे तिथे मी ते प्लास्टिक वापरणार नाही, असा एक छोटासा नियम आपल्याला करता येईल. त्यानंतर जवळच्या किंवा दूरच्या कुठे जाऊ तिथे त्या झाडाला उन्हाळ्यामध्ये सकाळच्या वेळेला मी एक आपल्या आजूबाजूला कुठलं जे झाड असेल त्याला, आपल्या बागेमध्ये तर आपण पाणी घालतोच, पण बाहेरच्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला कुठलं एखादं झाड असेल त्याला मी रोज एक बादलीभर, एक तांब्याभर पाणी घालीन, त्यांनी खूप फायदे होतील. पावसाळ्याच्या मी तोंडावर मी काही आपण म्हटलं तसं की पाच वृक्ष चांगले लावणं हे प्राणवायूच्या पुरवठ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. तर मी पाच वृक्ष लावीन आणि मग ते रोज नियमाने पाणी घालून मी ते वाढवीन. अशा तऱ्हेने पर्यावरणासाठी आपल्याला खूप काही नियम करता येतील. आपण काहीही प्लास्टिकच्या रॅपरमधलं जे काही अन्न असेल ते घेणार नाही, ते खाणार नाही, असाही एक आपल्याला नियम करता येईल. तसंच आणखी चातुर्मासामध्ये नियम की जिथे जिथे जवळपास आहे तिथे मी गाडी काढणार नाही, मी शक्यतोवर चालतच जाईन. चालण्यामुळे व्यायाम होईल, गाडी कमी वापरण्यामुळे आपलं प्रदूषण कमी होईल. सो अशा तऱ्हेने आपल्याला अनेक चांगले चांगले आपल्या मनाला येईल. मला नक्कीच आठव वाटतंय की या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमच्याही स्वतःच्याही मनात अनेक काही असे सुंदर नियम येतील की अरे आपण हा नियम करू शकतो, आपण हा नियम करू शकतो. आणि मला असं वाटतं की आपण सगळेजण एकमेकांशी विचारलं, जरूर विचारावं की या चा चातुर्मासामध्ये तुम्ही काय नियम ठरवला आहे. जसं आपण एक जानेवारीला काहीतरी संकल्प करतो ना, तसे या चातुर्मासामध्ये तुम्ही काय नियम ठरवला आहेत असं आपण एकमेकांना विचारूया आणि एक चांगले नियम जे आपल्या व्यक्तिमत्वाच्या परिवर्तनासाठी, जे आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहेत, जे आपल्या समाजासाठी चांगले आहेत, की बुवा मी बोलताना मी खूप बोलणार नाही किंवा मी मोठ्यांदी बोलणार नाही किंवा मी ओरडून बोलणार नाही, अशा तऱ्हेचाही नियम आपल्याला करता येईल. सो कितीतरी आपल्या व्यक्तिमत्वासाठी बदल घडवण्यासाठी आपल्याला दरवर्षी एक एक छान नियम करून चार महिने तो आपला स्वभाव करून घेता येईल आणि आपल्या स्वभावामध्ये खूप परिवर्तन, चांगलं परिवर्तन करता येईल. तर मला असं वाटतं की हे चातुर्मासाचे नियम, आणि चातुर्मासामध्येच खूप सण आहेत. आता आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि त्या ह्याच्यामध्ये सणही भरपूर येतात आणि ते सणही शास्त्रशुद्ध रीतीने समजून घेऊन त्याच्या मागचं शास्त्र, त्याच्या मागचा विचार, त्याच्या मागचा पर्यावरणाचा विचार, त्याच्या मागता मागचा सामाजिक बांधिलकीचा विचार, त्याच्यामागे कौटुंबिक स्वास्थ्याचा विचार, असे सगळे विचार आपल्याला लक्षात घेता येतील. आणि हे जे सगळे सण आहेत ते अतिशय शास्त्रविहित असे आपल्याला पाळता येतील. तर मला असं वाटतं या येणाऱ्या चातुर्मासामध्ये आपण नक्कीच काही चांगले चांगले नियम करूया आणि त्यामुळे नुसतंच शरीर स्वास्थ्य नाही तर समाज स्वास्थ्यासाठीही प्रयत्न करूया. धन्यवाद.